नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आज जाणार आहोत बाहेर पूर बघायला, कारण काल एवढं जोरदार पाऊस आलं होतं की पूर्ण म्हणजे चौकातमध्ये वगैरे नाही का पूर्ण पाणी साचलं होतं. सो आज पप्पाला पण सुट्टी आहे, कलेक्टर सुट्टी दिल्यामुळे. सो पप्पा पण घरी आहे. पप्पाने म्हटलं चला पूर बघायला जाऊया बा म्हणून. तर आज आम्ही सर्व जाणार आहोत. तर चला म्हटलं आपला पण एक व्लॉग होऊन जाऊ द्या. सो चला तुम्ही पण आज आमच्यासोबत आजच्या पुराचा आनंद घ्या. सो चला भेटूया. आमची गाडी तयार आहे जायला. इकडे पप्पा. आता आम्ही आलेलो आहोत कुर्जा रोडने. सो इथला बघूया आपण पाणी किती आहे काय आहे. थांब आम्ही तुम्हाला पण दाखवतो. ओके.
हो ना, पण हा येतोरीमध्ये कमी झाला का पाणी?
बापरे, हो ना, इथून पूर्ण पाणी वाहत राहतो, पण पाणी कमी झालंय आता. अरे मम्मी जागा वगैरे बघ ना.
पण हे काय हे काय हे काय हे होऊ शकते बरं. हा सोन्या खसू शकतो हे.
<laughs>
हो ना, पण एवढा पाणीमध्ये पुष्कळ झाला ना.
पाण्याकडे बघून हो ना, वाहतं पाणी बघून चक्कर पण आल्यासारखं वाटते.
येतून येतून असं उतरत
पानं किती म्हणजे असं वाहत प्रवाह किती आहे हो ना पाण्याला.
पण एवढा पाणी मला पुष्कळ आला.
खूप पाऊस याच्या म्हणजे पुलावरून जाते ना. काल तर इथूनच जात होतं वाटते ना.
हा.
तिकडे पप्पा उभे आहे, इकडे भाऊ, मामा. पाणी साफ नाही आहे, पण खूप असं गढूळ पाणी आहे, पाणी साफ नाही आहे. सो चला आता दुसऱ्या प्लेसवर जाऊया आपण.
किती झालं?
सर्वत्र चोहीकडे छान असं हिरवळ मस्त दिसून राहिलेलं आहे. आणि पाऊस म्हटलं की ते दिसणारच, खरंच पावसात खूप छान हिरवळ असते. सो असंच हिरवळ बघत बघत आम्ही आलेलो आहोत मंदिरजवळ. तर बाहेर गाडी पार्क केलेली आहे. सो चला आपण मंदिरामध्ये जाऊया, प्रवेश करूया, थोडं मंदिराचं पण दर्शन घेऊया आणि पाण्यातील मंदिर पण बघूया. सो चला.
तर आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये प्रवेश करायचा आहे. सध्या तर आम्ही फक्त मंदिराच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. तर समोर जे तुम्हाला दिसतं तिथे आपल्याला जायचं आहे. तर आपण आपली चप्पल जोडे बाहेर काढून ठेवूया आणि त्यानंतरच आतमध्ये प्रवेश करूया. तर सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया आणि असे म्हणत आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. किती छान मस्त असं पाणी चोहीकडे, मधोमध आपलं मंदिर. तर मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवणारच आहे. तर आधी आपण आतमध्ये जाऊया, नंतर ते मंदिर पण बघून घेऊया. ओके.
इथं देवदर्शनासाठी लोक येत असतात आणि देवांचं दर्शन घेत असतात. किती सुंदर रम्य आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. बघा बघा, तुम्ही पण बघा, आम्ही पण बघतो.
चला या.
या आपण देवदर्शन घेऊया.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
असं म्हणजे ज्ञान दौलत संपत्तीचं.
इकडे पण स्पेस आहे का? असं हे कुर्झा या गावातील पाण्यातील मंदिर आहे. चांगलं पाणी भरलं आहे ना? तर मंदिर बघून पण झालं आहे, दर्शन पण घेऊन झालं आहे, आजूबाजूचा परिसर पण बघून झालेला आहे. तर आता इथून आम्ही निघालेलो आहोत. सो जाता जाता एक छोटंसं काम राहिलेलं आहे. तुम्हाला मी हा मंदिर दुरून पण दाखवते की की कसं दिसतोय ते. सो या चला माझ्यासोबत तुम्ही. आणि इथे एक छोटंसं गार्डन आहे. गार्डन म्हणजे असंच एक म्हणजे लहान मुलांसाठी असणार खे खेळायला आणि इथे मुलं पण खेळत आहे. <laughs> तर हे छोटंसं गार्डन या गावाचं, इथं येऊन बसायला वगैरे चांगलं आहे. तर आपण या साईडने व्ह्यू बघू की कसं दिसते मंदिरचं. ओके, सो या चला.
तर हा आहे बाहेरचा व्ह्यू जे तुम्हाला दिसून राहिलेला आहे. तर असं खूप सुंदर असं वातावरण आहे. छोटंसं तलाव, त्या तलावामध्ये छोटंसं मंदिर आणि हा आपला छोटूसा गार्डन. तर आता आपण रिटर्न जाऊया इथून. तर चला. काय खेळून राहिले तुम्ही? भांडे? हे भाजीपाला नाही का विकून राहिले? यांचं घर घर सुरू आहे. यांनी मस्त भाजीपाला ठेवला आपला. काय आहे ग हे?
कड्या
कडिया
ते कुड्याचे फुलवे ते ते
कोणते हे? हे कुड्याची फुलं वे? ते कायची भाजीपाला वे? कोणता भाजीपाला वे तो?
माहित नाही
तो नाही माहीत. कोणाचं दुकान वे हा?
माझ्या यायच्या
तुझा वे का? भांडे कुठे गेले तुमचे?
घरी आहेत.
भांडे आणायचे का?
कटोरे कटोरे हे कटोरे.
खेळा खेळा.
चला आपण आपले हे पैसे वेत माझे
दाखवा दहाची नोट दाखवा तुमची.
दहा कुठं गेले? हे पन्नास वे, हे दहाचे.
दहाची नोट वे का? यानं भाजीपाला घ्यायचं.
नाही एवढे इकडे हे विकायचे नाही तर चिल्लर पण द्यायला लागते.
हो का?
ते पन्नासचे पन्नास शंभरचे. ओय आपल्या नोटा
हे का बे?
हे याच्या याच्या घर वे हा भाजीपाला भाजी बनवला पिढ्याचं पान
मस्त खेळून राहिले. चला बाय करा आता. बाय. आम्ही ब्रह्मपुरीचेच वे. तो मुलं खेळत होते तिथं छान भांडे वगैरे. मला माझ्या लहानपणीची आठवण येऊन गेली. त्यांचे पैसे, भाजीपाला. खरंच फार आम्ही पण असंच खेळायचो. लहान मुलीला आपल्या बालपणातली आठवण करून देतात. सो चला आता मंदिर बघून झालेलं आहे, दुसरं आपण जागेवर जाऊया आता. अरे बापरे, ही नदी पण भरलेलीच आहे. खूप प्रमाणात मुसळधार पाऊस आलेला आहे आणि कंटिन्यू पाऊस म्हणजे असं ऊन तर दिसतच नाही, बट कंटिन्यूमध्ये पाऊस एक आठवडा झाला येऊन राहिलेलाच आहे. सगळीकडे तर पूर परिस्थितीच आहे. सो मम्मी पप्पा पण मागे येऊन येत राहिले. <laughs> तर आपण एका जागी आधी थांबून जाऊया आणि नंतर मग आस्वाद घेऊया.
पडते तर मग शुद्ध होते. हा माती गोट्याचा मिश्रित.
राहते हा पूर.
वैनगंगा नदी.
वैनगंगा नदी ही आहे आपली वैनगंगा नदी. या वैनगंगा नदीमध्ये गोसीखुर्दचा पासून पाऊस पाणी येते आणि त्याचा हा पूर आहे. वैनगंगा नदी इथं जो हे आहे भरपूर भरलेली आहे, खूप मजा येत आहे. आम्ही पूर बघायला चालू, आम्ही सहकुटुंब सहपरिवार पूर बघायला, नदीचा पूर बघायला आलो आम्ही सहकुटुंब सहपरिवार.
काय करायला आले? तर ही आहे वैनगंगा नदी. तर तुम्हाला जे समोर दिसून राहिलेलं आहे ते आहे रेल्वे रूळ. तर बघा ते तरी किती म्हणजे समजू शकते की त्याच्यावरून अंदाज आपण लावू शकतो की किती तुडुंब भरलेली आहे ही नदी. बापरे, एवढं जोरदार पाऊस सुरू आहे जिकडे तिकडे. सो प्लीज एकच विनंती आहे सर्वांना की अशा जेव्हा ठिकाणी जाता तेव्हा प्लीज जरा लांब राहूनच त्याला बघा, जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण की सेल्फीच्या नादात खूप तोल जाऊन असे दुर्घटना झालेल्या आहे. सो त्यामुळे तर आता आम्ही इथे रिटर्न जायला निघालेलो आहोत. सो बाय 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 नदी बाय. <laughs> कारण की आभाळ पण खूप आता ढगाळ वातावरण दिसून राहिलेलं आहे. घरी जातपर्यंत पाऊस न आलेलं बरं. सो म्हणून आम्ही लवकर निघालेलो आहोत. तर चला बघू पाऊस येतो की काय. तर ज्याची भीती होती नेमकं तेच झालं आणि पाऊस आम्हाला मिळालं. तर रेनकोट होतं तर रेनकोट घालून आम्ही घरापर्यंत तर येऊन गेलो. बट घरी येऊन बघितलं तर तुडुंब भरलं आमचं पण घर आणि स्टेअरवरून पाणी ओव्हरफ्लो होताना तुम्हाला दिसत आहे. सो गाईज, मान्सूनचा आनंद घ्या. हॅप्पी मान्सून टू you आणि काळजी घ्या. Thank you.